नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, ए सत्या, तुझी लायकी तरी आहे का माझ्या नवऱ्याबरोबर उभी राहण्याची? पंकज कुठे, तू कुठे? तो किती शिकलेला आहे, सवरलेला आहे आणि तू एक अडाणी आहे, तुझी लायकीसुद्धा नाही आहे त्याच्या बरोबरी करण्याची. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, बरोबर ओळखलं देविका तू, बघ बघ असं आहे हा सत्या, कळलं ना तुला? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो का, तुझा नवरा शिकलेला आहे, सवरलेला आहे, माझ्याबरोबर लायकी नाही आहे ना त्याची, मग सांग की तुझ्या नवऱ्याला तुझा खर्च उचलायला सांग ना, सांग की. तेव्हा लगेच आता पंकज आता इथे सत्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, ए माझ्या नवऱ्याला आता एक शब्दही बोलायचा नाही, मी ऐकून घेणार नाही. तुला काय वाटलं, तू घर चालवतो म्हणून आमच्यावरती उपकार करतो का? अरे तुझ्या उपकाराखाली दबायला आम्ही काय तुझ्यासारखे नाही आहोत. माझा नवरा शिकलेला आहे, तो नोकरीला आहे, त्यामुळे तुला काय वाटलं तू घर चालवतो म्हणून तू खूपच हुशार झाला का? असं काही नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, बरं ठीक आहे, मग चालेल, मग तुझ्या या नवऱ्याला सांग तुझा सगळा खर्च उचलायचा, करेल की तो तुझा खर्च, सांग की त्याला. तेव्हा लगेच आता पंकज मात्र सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, माझ्या नवऱ्याकडे बघायचं नाही आहे, सांगून ठेवते, आता त्याला एक शब्द जरी बोलला ना तरी मी ऐकून घेणार नाहीये. तेव्हा लगेच आता सत्या पंकजकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागते, सत्या माझ्याकडे बघायचं नाही आहे. त्याच वेळेस आता सत्या लगेच पंकजवरती ओरडतो. तेवढ्यात आता लगेच देविका सत्याचं बोट पकडते आणि सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, बास, सांगितलं ना आमच्यावरती ओरडायचं नाही, आता तुझा एक शब्द पण आम्ही ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरोबर बोललीस तू या पनोतीला देविका, अगदी बरोबर आहे, पंकज बरोबर लायकी तरी आहे की याची, चाललाय भांडायला आमच्याशी. तेव्हा लगेच आता सत्या मात्र गप्प बसून देविकाकडे बघत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या, तुला काय वाटलं तू घर चालवतो म्हणून तू खूपच शहाणा झाला का? असं नाही आहे, तुला एक रुपया देण्याची गरज नाही आहे, पुढच्या महिन्यापासून माझा नवरा पंकज हे घर चालवेल. आता मात्र निरूपाला आणि पंकजला तर धक्काच बसतो. देविका हे सगळं काय बोलते? त्याच वेळेस आता देविका सत्याला बोट दाखवत म्हणू लागते, तुला खर्च करायची गरज नाहीये, माझा नवरा नोकरीला आहे आणि तू उडी मारून मारून कितीक मारणार आहे रे, ही टॅक्सी चालून चालून कुठपर्यंत पोहोचणार आहे तू, शी कुठपर्यंत पोहोचणार आहे याचा विचारसुद्धा करू शकत नाही. पण माझा नवरा एवढा शिकलेला आहे, सवरलेला आहे, एज्युकेटेड आहे तो, तो कुठेही जाऊ शकतो, काहीही करू शकतो, त्यामुळे तुला पैसे देण्याची गरज नाही आहे. पुढच्या महिन्यापासून घराचा सगळा खर्च पंकज करेल. आता मात्र पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच पंकज आता देविकाला म्हणू लागतो, ए देवी डार्लिंग ऐक ना, असं नको करू देवी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज तू गप्प बैस, मी जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं पण देविका माझं ऐकून तरी घे, हे बघ. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, सांगितलं ना पंकज तू शिकलेला आहे ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो, मग तुला खर्च करावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्य हसू लागतो आणि निरूपा आणि पंकजकडे बघत असतो.
त्याच वेळेस सत्या देविकाला म्हणू लागतो, अगं ए बबडे, तू एवढ्या अभिमानाने सांगतेस तुझा नवरा सगळा खर्च करेल म्हणून, पुढच्या पगाराला करेल ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो करणारच आहे माझा नवरा सगळा खर्च, तुला पैसे देण्याची गरज नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग तुझ्या नवऱ्याच्या तोंडून म्हणायला लाव ना, उद्या तो नाही म्हटलं तर सांग सांग त्याला म्हणायला सांग. तेव्हा लगेच आता देविका पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, पंकज सांग ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देवी डार्लिंग, माझं ऐकून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, त्याचं काही चुकत नाही आहे. आता हे जे आपण सगळं सामान मागितलं आहे ग्रीन टी वगैरे, ते आपल्याला हवं आहे की नाही, आपल्या वस्तू आहेत ना त्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो हो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मग या सगळ्याचा खर्च तो का करेल, हा खर्च आपण करायला पाहिजे की नाही? आणि तसंही पंकज तू जास्त शिकलेला आहे ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो हो. तेव्हा देविका म्हणू लागते, मग जास्त शिकलेला आहे ना, मग जास्त खर्च उचलायलाही शिक, घरातला सगळा खर्च तू करणार आहे आता तुझ्या सॅल सॅलरीतनं. आता मात्र पंकजला आणि देविकाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हे बघ सत्या, आता शेवटचं सांगते, तुझं आम्ही काही ऐकून घेणार नाही, इथून पुढे तुला पैसे देण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, पण तुझ्या या नवऱ्याची पुढच्या महिन्यापर्यंत नोकरी टिकेल ना, विचार विचार, त्याचा पगार होईल ना. आता मात्र लगेच देविका पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, सांग ना, अरे पंकज सांग ना त्याला. पंकज मात्र गप्प बसून असतो आणि म्हणू लागतो, देविका प्लीज प्लीज माझं ऐकून घे ना देविका. तेव्हा देविकाला मात्र राग येतो, ती रागाच्या भरातच आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे सत्या मात्र आता लगेच पंकजजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए पुसक्या, बघितलं बघितलं, तुझी बायको तर रागाने निघून गेली, तू तर तिची साथच दिली नाही बाबा. तेव्हा लगेच पंकज आता सत्याकडे बोट करतो आणि म्हणू लागतोय, ए सत्या तू गप्प बैसा. त्याच वेळेस सत्या आता पंकजची बोटं पकडतो आणि म्हणू लागतो, देणार आहे ना तू पुढच्या महिन्यापासून खर्च, हो की नाही बबड्या? तुझ्या बायकोचा तुझ्यावरती खूप स्वाभिमान आहे, बघ बघ कशी बोलत होती तुझ्याबद्दल, देशील ना तिची साथ? तेव्हा लगेच आता पंकज आपली बोटं हिसकावून घेतो आणि लगेच देविकाच्या पाठोपाठ रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस इथे सत्या आता रागानेच निरूपाकडे बघत असतो. तर इथे रूममध्ये येताच आता पंकज देविकाला म्हणू लागतो, ए देवी डार्लिंग बेबी ऐक ना माझं, ऐक ना गं बेबी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बेबी म्हणणं बंद कर, तुझी नाटकं समजतात मला. तेव्हा लगेच आता पंकज लाडात आल्याने म्हणू लागतो, बेबी खरंच बोलतोय गं मी, ऐकून घे ना, तो सत्याना बिनडोक आहे, त्याला काही काय बोलावं ना काही कळतच नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, तो सत्य बिनडोक आहे, मग तोही असंच म्हणू शकतो, हा पंकज बिनडोक आहे, त्याला काही समजतच नाही, हो की नाही? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, तू त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तो सत्या घर चालवतो, अरे.
अडाणी असूनही तो घर चालवतो आणि त्याच्यामुळे ते मीराही आजकाल मला खूप काही बोलायला लागली आहे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हे बघ देवी, तू त्या मीराचं कशाला मनावर घेते, अगं ती तर आपल्या जीवावरती जगते. तेव्हा लगेच देविका आता पंकजवरती भडकते आणि मला लागते, बास कर पंकज, अरे कधी बदलणार आहे तू? आज मी तुझ्या भरोशावरती या घरात आले आणि तू काय केलं, तू माझी साथ द्यायची सोडून तू फक्त उभा राहिला गुपचूप. अरे माझ्यात ना सेल्फ रिस्पेक्ट आहे, त्यामुळे सांगून ठेवते, मला हे सगळं सहन होणार नाही. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, देविका सेल्फ रिस्पेक्ट तर माझ्यात पण आहे ना. तेव्हा लगेच आता देविका रागानेच म्हणू लागते, सेल्फ रिस्पेक्ट आणि पंकज तुझ्यात, गप्प बैस, उगाच काही बोलू नको. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, मी आता एवढं एज्युकेटेड आहे, शिकलेलं आहे म्हटल्यानंतर माझ्यात तर सेल्फ रिस्पेक्ट असणारच ना. तेव्हा लगेच आता देविका रागानेच पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, शिकलेल्या माणसात नसते आणि एज्युकेटेड माणसात नसते सेल्फ रिस्पेक्ट. अरे तो सत्या बघ, असा अडाणी असूनसुद्धा टॅक्सी चालून घराचा खर्च सांभाळतो आणि तू काय करतो रे, तू काय करतो सांग ना. आज तू माझी साथ द्यायला होती, खरं तर ना तुझ्या सेल्फ रिस्पेक्ट असताना तू तर त्या सत्याचं थोबाड फोडलं असतं, तिथे माझी बाजू घेतली असती, पण नाही, तू तसं केलंच नाही. आता मात्र इथे पंकज आणि देविकामध्ये खूपच भांडणं चुपलेली असतात. तर इकडे आता सत्या रूममध्ये येतो आणि बघतो तर इथे मीरा आता रागवलेली असते. मीरा आता खुर्चीवरती बसून सत्याला म्हणत असते, आज तुम्ही जे काही बोलला ना ते एकदम भारी बोलला, खरंच एक नंबर. तेव्हा लगेच सत्या लागतं, धूमकेतू बरोबर बोललो ना मी सगळं काही, एक नंबर होतं ना. तेव्हा लगेच मीरा आता रागानेच म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू तुला काय झालंय, तू तिकडे बघायली इकडे बोलायली, काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बास मला आता काही ऐकून घ्यायचं नाही, तुमचं बोलून झालंय ना. तेव्हा लगेच सत्या आता मीराचा हात पकडतो आणि मला लागतो, धूमकेतू काय झालंय? त्याच वेळेस मीरा आता जोरात हात हिसकावते आणि मला लागते, मला काही ऐकून घ्यायचं नाही. मगाशी काय म्हणत होता, अनेका पोरींचा खर्च खूप जास्त असतो हो की नाही, आणि म्हणूनच त्या माझ्या डोसक्यात जातात, मला ते आवडत नाही, असं असतं तसं असतं म्हणत होता की नाही. म्हणजे सगळं माझ्यावरती झालं ना. तुम्ही कधीही भांडण करा, शेवट माझ्यावरतीच येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण धूमकेतू हे सगळं मी तुला नव्हतो म्हणत, त्या देविकाला म्हणत होतो, तिचा खर्च जास्त आहे ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही तुम्ही म्हणालाच कसे असेल, पोरींना ना देवाने दोन घरं दिलेली असते अर्धे अर्धे खर्च उचलण्यासाठी, त्यांचा खर्च खूप असतो ना, असं म्हणूच कसं शकता तुम्ही, असं बोलता तरी कसं येतं तुम्हाला. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मला आता झोपायचंय, माझ्याकडे वेळ नाही आहे तुझ्याशी भांडायला. तेव्हा मीरा आता सत्याला लगेच दरवाजापर्यंत ढकलत येते आणि म्हणू लागते, अजिबात तुम्ही इथे थांबायचं नाही, लगेच रूममधने निघा. तेव्हा सत्या आता धूमकेतू ते ओरडतो आणि म्हणू लागते, ए धूमकेतू ही रूम माझी आहे आणि मी काय इथनं जायचं. त्याच वेळेस मीरा तर रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे आपली रूम आहे ना, आता आपल्या रूममधनं मी एकटा कसं बाहेर जाणार, मला थांबू दे की इथे. आणि तसंही धूमकेतू सॉरी चुकलं माझं. तेव्हा मीरा म्हणू लागते, चुकलं नाही, चुकीचाच बोलला तुम्ही. अहो पुरुषांच्या त्रासाला कंटाळतात स्त्रिया, म्हणून देवाने त्यांना दोन घरं दिली आणि पुरुष स्वतःचं घर सांभाळू शकत नाही, हो की नाही? म्हणून बायका त्यांचं घर सांभाळतात. म्हणून ना एक मुलगी दोन घरात जाऊन दोन घरांचा सांभाळ करते. एवढं नीट लक्षात येतं ना तुमच्या? तेव्हा सत्य म्हणू लागतो, वाह धूमकेतू काय भारी बोलली तू, एकदम पटला, आपल्या मनाला एकदम पटलं. पण धूमकेतू आता ना माझ्याकडे वेळ नाही, मला ना झोपायचंय. सत्य आता लगेच तिथे कॉटवरती झोपतो. मीरा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कसं आहे ना धूमकेतू, जागी असली तर ऐक माझं, मी तू बरोबर बोलली असं का म्हटलं माहिती आहे का? कारण पोरी अशाच असतात, त्यांना माणसाचं ऐकून घेतच नाही, स्वतःचंच खरं करत असतात. त्यामुळे तुझ्याशी वाद घालण्यात काही अर्थच नाही, तू तुझंच म्हणणं खरं मानणार ना. आता मीराला खूप राग येतो. तेव्हा लगेच मीरा आता कपाटातनं उशा काढते आणि सत्याला जोरजोरात मारू लागते. त्याच वेळेस आता सत्याही इथे धूमकेतूला उशा मारत असतो. दोघेही एकमेकांना उशा मारत असताना जोरजोरात हसत असतात. आता मात्र तेवढ्यात निरूपा किचनमध्ये आलेली असते. निरूपाला आता सत्या आणि मीराचा हसण्याचा आवाज येऊ लागतो. त्याच वेळेस निरूपा आता लगेच सत्या आणि मीराच्या रूमजवळ येते आणि कान देऊन ऐकू लागते. त्या दोघांचाही आता हसण्याचा जोरजोरात आवाज येत असतो. तेव्हा निरूपा मात्र खूपच रागवते आणि मला हे सगळं काय ऐकू येतंय मला, काय चालू आहे हे सगळं? त्याच वेळेस आता तिला देविका आणि पंकजच्या रूममधनं भांडणाचा आवाज येऊ लागतो. निरूपा लगेच पंकज आणि देविकाच्या रूमजवळ जाते. तर इथे पंकज म्हणू लागतो, देवी डार्लिंग माझं ऐकून घे ना गं, हे बघ मी त्या सत्याचं तोंड फोडलं असतं गं, पण मी सत्यवानी नाही आहे ना, अडाणी नाही आहे ना, मी मी शिकलेला आहे ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, शिकलेला आहे ना, मग खर्च उचलायला शिक पंकज, पुढच्या महिन्यापासून तुला हे घर चालवायचं आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण बेबी माझं ऐकून घे. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, मला तुझं तोंडून एक शब्द ऐकायचा नाही, त्यामुळे प्लीज प्लीज तू इथनं निघून जा पंकज. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, देवा हे सगळं काय होतंय? अरे ज्या घरात भांडणाचा आवाज यायला हवा होता त्या घरात प्रेमाचा आवाज येतोय, प्रेमाची फुंकर ऐकू येते, आणि ज्या घरात गुलुगुलू गप्पा मारायला हवा होता त्या घरातून भांडणाचे फटाके फुटतायत. नाही नाही नाही, हे सगळं तर उलटंच होतंय आणि असंच जर चालू राहिलं तर लवकरच ती मीरा या घराला वारस देईल आणि या घराचा वारस तिचा पहिला वारस असेल. नाही नाही नाही, असं काही होता कामा नये असे म्हणून आता इथे मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. त्याच वेळेस आता निरूपा पटकन कोण आलं एवढ्या रात्री बघण्यासाठी दरवाजाजवळ येते. तर आता इथे मिलिंद काका मीराला भेटण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यात रूममधनं आता मीरा, सत्या आणि सुधाकर भाऊही बाहेर येतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, काय हो तुम्हाला वॉचमॅनने वरती पाठवलंच तसं तरी कसं, किती उशीर झाला, एवढ्या रात्री तुम्ही दुसऱ्यांच्या घरात येऊच कसं शकता? तेव्हा लगेच आता मिलिंद काका म्हणू लागतात, माझं ना मीराकडे खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून मला यावं लागलं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा ते सांगतायत ना महत्त्वाचं काम आहे म्हणून आले ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काही प्रॉब्लेम नाही, या तुम्ही या आतमध्ये. तेव्हा लगेच निरूपा आता मिलिंद काकांकडे रागाने बघत असते. तेव्हा मिलिंद काका म्हणू लागतात, नाही नाही नको, आतमध्ये नको, मला ना मीराशी बोलायचं होतं. मीरा तू लग्नाची सजावट करणार आहे ना?
तेव्हा लगेच मीरा तर सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय कसली लग्नाची सजावट? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई ते कसं आहे, मी पंकज आणि देविकाच्या लग्नाची सजावट केली होती ना, डेकोरेशन, ते लय लोकांना आवडलं आणि यांचे एक क्लायंट आहे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, त्यांना ते डेकोरेशन खूप आवडलं होतं, म्हणून त्यांनी ना मला ती ऑर्डर दिली आणि मी त्यांना हो म्हणून कळवलं होतं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, वा धुमकेतू एक नंबर भारी काम आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे तू आता आम्हाला न विचारता ही असले धंदे करणार आहे का, आम्हाला न विचारता? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतं, ए निरूपा, धूमकेतूला कोणाला बी काय बी विचारायची गरज नाही, धूमकेतू तू मस्त काम कर आणि छान असं डेकोरेशन झालं पाहिजे. तेव्हा लगेच आता इथे मिलिंद काका म्हणू लागतात, thank you सत्या दादा, खरंच आमची साथ दिल्याबद्दल. मला वाटलं होतं की मीराला डेकोरेशन करू देतील की नाही याचंच टेन्शन आलं होतं, पण सत्यादा खरंच खरंच खूप thank you, आत्ताच मी ना त्यांच्याकडनं ॲडव्हान्स पण घेतला आहे असे म्हणून आता मिलिंद काका निघालेले असतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू एकदम भारी काम आलं तुला, एक ऑर्डर आली, आता असं भारी डेकोरेशन कर ना त्या पाठीमागं तुला असे शंभर ऑर्डर आले पाहिजे, आणि हो प्रत्येक ऑर्डर घ्यायचं बरं का धूमकेतू, असंच मन लावून काम करायचं. आता मात्र निरूपा जोरजोरात हसू लागते आणि मग लागते, ए पनोती आणि डबल पनोती, भारी स्वप्न बघता रे तुम्ही, बिझनेस करणारे म्हणे, ही डबल पनोती बिझनेस. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हाय हाय मी पनोती निरूपा, मी मान्य करतो, पण आम्ही जे करतो ना ते अगदी बरोबर करतो, तुझ्या बबड्यासारखं माती तर खात नाही ना. तेव्हा लगेच आता निरूपाची बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेस आता सत्य आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच आता इथे निरूपा ही रागाने मीराकडे बघते आणि आतमध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ आता मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, मीरा हे बघ, निरूपाच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा मला कोणी बोललेलं मला काहीच वाटत नाही हो, पण यांना बोललेलं मला नाही आवडत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, माती जर मऊ असेल ना तर लोकं कोपऱ्यापर्यंत खणतात आणि तसंच झालं निरूपाचं, तू काही बोलतच नाही त्यामुळे ना ती तुला खूप काही बोलते. अगं तुला येतो ना राग सत्याला कोणी काही बोलल्यावर, मग तू उलट बोलण्याचं शिक की. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण बाबा मी त्यांना उलट उत्तर नाही देऊ शकत, त्या माझ्या आईसारख्या आहेत ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं उलट बोलायचं असंच नाही म्हणते मी, उलट नको बोलू पण बोलत तर जा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे. तरी ते आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ मीराला आवाज देऊ लागतात, अगं मीरा बाळा माझ्यासाठी चहा आण ना. तेवढ्यात रवी येतो आणि म्हणू लागतो, बाबा तुमच्याकडे पाचशे सुट्टे आहेत का, मला ना पेट्रोल टाकायचं होतं. सकाळी सकाळी ना ते पंपावाले सुट्टी देत नाही आहेत का. तेवढंच सुधाकर भाऊ आपल्या खिशात हात घालतात तर तीनशे रुपये असतात. त्याच वेळेस आता लगेच ते मनाशीच म्हणू लागतात, आता फक्त एवढे उरलेत. तेव्हा लगेच रवी आता शंभर घेतो आणि म्हणू लागतो, बाबा मी तुम्हाला नंतर देतो असे म्हणून तो निघालेला असतो. तेवढ्यात आता इथे मीरा लगेच सुधाकर भाऊंना चहा घेऊन येते. आता लगेच मीरा सुधाकर भाऊंच्या हातात चहा देते आणि पाठीमागे वळणार तेच निरूपा आलेली असते.
निरूपा आता इथे मीरा आणि सत्याच्या रूममध्ये डोकावून बघत असते, आवाज घेत असते. सुधाकर भाऊ आणि मीराला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे निरूपा सारखी आता मीरा आणि सत्याच्या मागावरती असते. त्या दोघांचं नेमकं काय चालू आहे हे डोकावून बघत असते. हे सत्याच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या आता मुद्दामहून निरूपा डोकत असताना धूमकेतूचा हात पकडत तिला रूममध्ये घेऊन जातो आणि लगेच आता निरूपा हळूच दरवाजातनं डोकावून बघत असते, नेमकं या दोघांमध्ये चालू तरी काय. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता घरातनं बाहेर पडायचंय ना, त्यामुळे मला एक पप्पी द्यायलाच हवी असे म्हणून आता सत्या लगेच येथे धूमकेतू जवळ येत येतो आणि पॉकेटची पप्पी घेऊ लागतो. आता मात्र निरूपा लगेच आपले डोळे बंद करू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, हे सगळं काय बघायला मिळतंय, अरे बापरे. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. आता मात्र इथे निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.